रोशन शिक्षण संकुलात माजी विद्यार्थ्यांचा मेळावा उत्साहात. रोशन शिक्षण संकुल, सोलापूर येथे इयत्ता 10वी सन 2011 ते 12च्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा उत्साहात पार पडला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक बी. जे. इंगळगी सर तर प्रमुख अतिथी म्हणून संस्था सदस्य एम. एस. शेख सर व श्राविकाबाई प्रशालेचे पर्यवेक्षक बी. एन. पौळ सर उपस्थित होते. माजी विद्यार्थिनी ज्योती कोळी यांनी प्रस्ताविकातून शाळेतील उपक्रमांचे कौतुक केले. उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देत भावनिक क्षण अनुभवले. वैशाली माळी, दयानंद पुकाळे, महबूब नदाफ, किरण जाधव व शुभम कोठे यांनी मनोगतातून अनुभव कथन केले. अतिथी एम. एस. शेख यांनी विद्यार्थ्यांना प्रगतशील राहून जबाबदार नागरिक बनण्याचे आवाहन केले. माजी विद्यार्थ्यांनी शाळेस पाण्याची टाकी व बँड पथकासाठी कवायत बँड भेट दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती कोळी यांनी तर आभार सौ. कटारे मॅडम यांनी मानले. शिक्षक वर्ग, माजी विद्यार्थी व संकुलातील कर्मचारी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम भावूक वातावरणात उत्साहात पार पडला. आयोजनासाठी शुभम कोठे व विकास अभंगे यांनी परिश्रम घेतले.